हा, इटच करू व्यायाम.
हा, इटच करू ना.
हा, तुला आता प्राणायाम शिकवतो मी हो.
प्राणायाम नको शिकू, मला शिकव.
अरे बावळ्या, व्यायामच नाव ते प्राणायाम.
हो का?
हा, ते शिकवतो, बैस खाली आता.
बरोबर आहे.
पहिले अशी मांडी घालायची.
हा, घातली.
हा, असे हात ठेवायचे.
हा.
आणि असे डोळे बंद करायचे फिट.
केले.
हा, आणि डोळे बंद केल्यावर माझ्याकडे पाहायचं व्यवस्थित लक्ष देऊन.
डोळे बंद केल्यावर तुझ्याकडे कसं काय पाहायला जाईन रे? इकडून डोळे मले.
अरे बाबा, डोळे उघडे ठेवून पाय.
हा.
आणि मी जसं सांगतो तसं व्यवस्थित पाय आणि व्यायाम व्यवस्थित कर.
हा, आज सांग ना मग. हा, सांग.
पहिले असे हात ठेवायचे.
ठेवले ना भाऊ मी हात.
हा, डोळे बंद करायचे.
केले.
हा, हे हात आहे ना, या हाताने एक अशी नाकपुडी दाबायची. आणि श्वास घ्यायचा एका नाकपुडीना. आणि दुसऱ्या नाकपुडीनं असं हात पुन्हा एक नाकपुडी दाबायची. आणि या दुसऱ्या नाकपुडीने सोडून द्यायचा. तर असा व्यायाम करायचा.
बर, मला समजला नाही, डबल समजून सांग एकदा.
अरे, असे हात ठेवायचे.
हा.
हा, डोळे बंद करायचे. ही एक नाकपुडी एका बोटानं दाबायची अशी. आणि एका या नाकपुडीला श्वास घ्यायचा असा.
अशी. अरे, काय झालं?
तो मारतो का मले?
तू आता म्हणलं दुसरी नाकपुडी दाबायची.
अरे बा, ह्या नाकपुडी दाबायची अशी.
हा.
हिना श्वास घ्यायचा. आणि पुन्हा डबल ही दाबाची आणि हिना श्वास सोडायचा. याला म्हणते प्राणायाम.
हा, आज सांग ना मग. मला वाटलं दोन्ही एक खटी दाबून वाटते म्हणलं.
नाही रे बाबा, असं नाही का मग मारून टाकतो काय?
तो एक दाबली नव्हती म्हणून मी दाबली ती. मी नाही करत रे बाबा हे व्यायाम.
काऊन रे?
ते आपल्या घरावसालच्या काकाचा जीव गेला होता या व्यायामनं.
कस काय गेला तर बाबा?
ते शनिवारी सकाळी 5-5:30 वाजता ते रामदेव बाबाचे कार्यक्रम नसते राहत का?
हा, काय वर?
टीव्हीवर.
टीव्ही वर राहतं का आतमध्ये?
टीव्ही मध्ये राहत नाही का ते लाईव्ह चालू राहतं.
हा हा.
तर ते काय झालं, ते रामदेव बाबा ते प्राणायाम करत होते ना.
हा.
तर रामदेव बाबांनी सांगितलं, मी जवळ स्टेप बदलणार नाही, तो स्टेप बदलाची नाही कोणच.
हा. हा.
तर मग का नाही रामदेव बाबानं एक नाकपुडी दाबली अशी.
हा.
आणि श्वास आतमध्ये धरून ठेवला होता.
हा, कोणा?
रामदेव बाबानं.
हा.
आणि यायनं बी तसंच केलं.
हा.
बसेल होते तर, आणि तेवढ्यात काय झालं, लाईन चालली गेली.
हा, मग काय झालं?
तर मग आता ते त्यानं श्वास आतमध्ये गेला होता.
हा.
तर रामदेव बाबानं काय सांगितलं होतं?
स्टेप बदलायची नाही.
हा, स्टेप बदलायची नाही, श्वास तसा घेईल तसाच ठेवायचा, मी जेव्हा सोडीन तेव्हा सोडायचा.
हा.
त्यानं तसं केलं आणि तेव्हा लाईन चालली गेली. डायरेक्ट 8 घंट्यानंतर लाईन आली, डायरेक्ट जीव चालला गेला माणसाचा.
बरोबर आहे, म्हणजे रामदेव बाबाला त्याची स्टेप बदलून टाकली का नू?
हो ना, मग मला नको शिकू बाबा हे व्यायाम तू.
जाऊ दे मग, दुसरा व्यायाम शिकवतो तुले.
हां.